जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर अ, कारी या गावात अ, मराठा सेवक म्हणून अमोल जाधव हे मराठा सेवक म्हणजे इतकं छान काम करतात आणि त्यांनी गाड्यांचं पण नियोजन असं की आपल्या सगळ्यांची सोय केलेली आहे जाण्याची. तर कारीतल्या प्रत्येक बांधवांनी आंतरवाली सराटी गाठावी आणि आपल्याला मुंबई देखील गाठायची आणि आपल्याला आपल्या हक्काचं आरक्षण घ्यायचं आहे. तर मी आता अ, अमोल भाई यांच्या घरीच आहे, तर त्यांची पण प्रतिक्रिया आपण थोडीशी जाणून घेऊ.
जय शिवराय सर्वांना. बाबांनो, ही आपली शेवटची लढाई आहे आणि प्रत्येक वेळेस दादाने भाषणात सांगितलं की माझी तब्येत साथ देत नाही, माझं शरीर साथ देत नाही, मी थोड्या दिवसाचा पाहुणा आहे. तर मला असं वाटतं की ज्यासाठी दादाने आपलं तीन वर्ष संघर्ष केला आहे ते आरक्षण आपल्याला मिळवायचं आहे आणि मिळवायचंच नाही तर दादाला पण आपल्याला बरोबर घेऊन यायचं आहे आणि जे त्यांची इच्छा होती ते आपल्याला पूर्ण करायचे. गेंड्याची कातडी पांघरलेलं सरकार आहे. ह्या सरकारला जर जाग आणायची असेल तर सर्व मराठा एकत्र आला पाहिजे. पाच ते सहा कोटी जर मराठा मुंबईमध्ये गेला आणि मुंबई जाम झाली तर ह्या सरकारची झोप उडणार आहे आणि आपल्याला आरक्षण भेटणार आहे. ज्यासाठी दादाने गेले तीस वर्ष झालं संघर्ष करतात, ते जर संघर्षाचं फळ आपल्याला भेटलं तर इथून पुढे आणि दादाचं शंभर वर्ष आपल्याला आयुष्य लाभणार आहे. म्हणून सर्वांना एक हात जोडून विनंती करतोय की आपल्याला सत्तावीस तारखेला इथून निघायचं आहे आंतरवलीतनं सकाळी दहा वाजता आणि ते बरोबर ते पण दादा बरोबरच निघायचं आहे आणि एकोणतीस तारखेपर्यंत आपल्याला मुंबईत पोचायचं आहे. जोपर्यंत दादाचं उपोषण सुटत नाही तोपर्यंत माझे एक हात बांधवांना हात जोडून विनंती आहे की तोपर्यंत सर्वांनी मुंबई सोडायची नाही आणि आपल्याला दादा आणि गुलाल आरक्षणचा हा बरोबरच घेऊन यायचा आहे. त्याच्या पु त्याच्यामुळं आणखी एकदा आव्हान करतो की आपण मुंबईला यावं आणि आपला दादा संकट आपण परत गुलाल आणि दादा घेऊन महागारी एवढं बोलतो, थांबतो. जय जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तर बांधवांनो, हे म्हणजे आता मी छोटीशी आता इथं जे आहेत आपले समाजसेवक त्यांच्याशी अ, बोलण्याचा प्रयत्न केला आणि इथून भरपूर गाड्या पण निघणार आहेत. मी पण येणार आहे आणि तुम्ही पण या, कारण की ही लढाई आता आरपारची आहे. आता नाही तर पुन्हा कधीच नाही. आपल्या शेतकऱ्याला हाडाचं काढा आणि रक्ताचं पाणी करून शेतकऱ्याला झुंज द्यावी लागती, तरी देखील एका एका मार्काहून आपला अम, जर विद्यार्थी गेला तर त्यांना फाशी फाशी घ्यावी लागते. इतक्यापर्यंत आपल्या समाजावर इतका अन्याय आणि इतकं म्हणजे अं, ह्या सरकारनं अन्याय केला आहे. आणि ही की म्हणजे जातीवाद हे आपल्या लक्षात आलेलं आहे की आता आंतरवालीसुद्धा संघर्षसुद्धा मनोज जरांगे पाटलांनी अं, बोलवलं होतं फडणवीसला, पण ते आले नाहीत. त्यांना ओबीसी समाजाची बाजू घेऊन बोलण्याला वेळ आहे आणि मी ओबीसी समाजाला पाठिंबा पण देतो आणि त्यांना निधी पण देतो हे सांगण्याला सांगायला तर त्यांना वेळ आहे. फक्त मराठा समाजांना अं, त्यांना म- आरक्षण देण्यासाठी त्यांना वेळ नाही. त्याच्यामुळे ही प्रतिक्रिया प्रत्येकाने लक्षात घ्या आणि भाजपमधल्या नेत्यांनी, आमदारांनी, खासदारांनी जरा डोळे उघडा आणि डोळ्यावरची पट्टी काढा आणि मराठा समाजाशी लढा. जर मराठा समाजासोबत तुम्ही खंबीरपणे उभा राहिला तरी पुढच्या काळात नक्की आपलाच मुख्यमंत्री होईल आणि आपल्याच इथं सगळा पूर्ण इतिहास रचला जाईल. आता फक्त ह्या गुलामगिरीत जगायचे जर असेल तर तुम्ही ह्या संघर्षात तयारी व्हा आणि ह्या संघर्षात या.
जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी कोटी मराठा. आरक्षण आमच्या हक्काचं, नाही सरकारच्या बापाचं.